Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीनं धारावीमध्ये काढलेल्या मोर्चावर Raj Thackeray यांनी जोरदार टीका केलेली आहे. नीट सेटलमेंट झाली नाही म्हणून मोर्चा काढला का, असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. धारावी पुनर्विकासाचं कंत्राट अदानींना देऊन 8 ते 10 महिने झाल्यानं या मोर्चाच्या टायमिंगवर Raj Thackeray यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. दरम्यान सगळीकडे टक्केवारी घेतल्याशिवाय गप्प बसलेले नाहीत असा आरोप शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलाय.
महाविकास आघाडी त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं 8-10 महिने झाले असतील ना. आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून? मग कशासाठी मोर्चा काढला? ह्यांनी विचारला का हा प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे, की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत? मला असं वाटतं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा.
काय पहिला प्रकार नाही. तुम्ही जर पाहिलं तर असे अनेक उदाहरण देऊ शकतो मी. समृद्धी महामार्गापासून बाकी सर्व त्या इन्शुरन्सच्या कंपन्यापर्यंत सगळीकडे पर्सेंटेज घेतल्याशिवाय हे त्यांचं तोंड बंद झालेलं नाही आणि म्हणून हा मोर्चा सुद्धा पर्सेंटेजसाठीच होता हे निश्चित आहे.